नवापूर पंचायत समितीमार्फत ICD व नवापूर तालुका आरोग्य विभागमार्फत आशा वर्कर व दारिद्र्य रेषेखालील लाभार्थींना यांना आशांना घरच्या घरी लहान मुलांची काळजी घेण्यासाठी HBNC kit वाटप जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती सौ संगीता गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी भाजपचे एजाज शेख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, गट विकास अधिकारी देविदास देवरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा वळवी, CDPO सागर चौधरी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अविनाश मावची आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात देवमोगरा माता यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून उपस्थित मान्यवरांनी केले. यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा वळवी, डॉक्टर अविनाश मावची यांनी केला. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, महिला बालकल्याण सभापती संगीता गावित, डॉक्टर अविनाश मावची यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी आशा कार्यकर्ती यांना मान्यवरांच्या हस्ते 255 किट वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुनील पवार यांनी केले, तर आभार डॉक्टर मनीषा वळवी यांनी मानले. Prashna Chinha News network, Shahada.
पडलो आथो सामान आमा पे. पण काय बी हो का वाटप आहे तो आम्ही तुम्हा बी संप चालू आथो, आती तुमने बी देवायो ना. आणि सौर कंदील वाला बी त्या ठिकाणी सामान थोडं उशिरा आलो, तिया खातूर तियान बी दा खातूर उशीर बी गियो. आणि ओते मारे तुमने या खातूर हाद्यो का एकदा आचारसंहिता लागी जाय तर जून जुलै महिनापर्यंत तुमने वाट जोवा पडती. तिया खातर तुमने मारी मारी वाटप कीधुं म्हणजे तुम्हा बी सामान आहे तो वापरा चालू ही जहा. तर या ठिकाणी साहेब मन माहिती देली, DHO साहेब. ती माहिती में तुम्हा जे जे केंद्र योजना आहे ते योजना तुम्हा प्रभावीपणे या ठिकाणी राबवत आहे. आणि तिया एक एक योजना कोतो तुमने मानधन देते हैं तो भी या ठिकाणी नमूद केलो आहे. 200, 300, 150, 225 है की वेगवेगळं मानधन आहे तुमने वेगवेगळी योजना में, म्हणजे तुम्हा काम निहाय या ठिकाणी तुमने देते हैं. तर हे माने एक आखुल आहे का मागे बी हिनाताई हाय, हिनाताई यारी आमू नवीन नवीन आई अध्यक्ष बनली, तहा आमू तुम्हा खातूर प्रयत्न केलो. आणि आम्ही हिनाताई हाय ती ये पत्र बी देदो, उचे बी हिनाताई गोगी. पण आवता काळा में आम्ही इलेक्शन आहे, इलेक्शन बीती गेल्यानंतर आपू हिनाताई जरा विषय आहे ती राखा लागू आणि हाती तुम्हा मानधन आहे तो वादवा खातर हिनाताई लागू आपू. काका काय आहे, तुम्हा जे वेगवेगळे योजना जे राबवते आहे ते जर यादी वेरा गिये तर यादी होती मोठी आहे, मानधन होतो सो आहे. तर तिया खातर हिनाताई लाखीने तुम्हा विषय आहे तो दिल्लीनो सुटणारो. एठानो तो सुटी एक साहेब मला वाटत.